शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे नागपंचमी, त्यासाठी आपण आज धिंड बनवणार आहोत. धिंड ही प्रथा आहे आपल्या परंपरा, म्हणजे जे चालत आलेलं आहे त्याची. इथं चाललेली आहे सकाळची आयुषची पूजा. जो नैवेद्य आपण बनवतो ना पुरणपोळीचा, त्याच प्रकारचा हा नैवेद्य असतो धिंड, जे पुरणपोळी पुरणापासून बनवलं जातं. ते मी इथं दाखवणार आहे कसं बनवतात ते. काही भागामध्ये आहे ना आजच्या दिवशी आहे ना की असं म्हटलं जातं की त्याला तळ घरामध्ये तळण वगैरे भाजणं वगैरे केलं नाही जात, तर मग त्याच्यामुळे मग उकडीचे पदार्थ वगैरे असं करून देवाला नैवेद्य दाखवायचा असतो गोडाचा. पण आमच्या इथे तशी काही तळण्याची वगैरे काही प्रथा नाही आहे, त्याच्यामुळे मी इथं भजी बनवली आहेत, पुरण घातलेलं आहे थोडंसं आणि पापड काढलेले आहेत. इथं मी पुरणाला गुळामध्ये गुळामध्ये परतून घेते आहे. भात पण झालेला आहे माझा इथं. पुरण आता होत आलं आहे. पुरण होऊन झालं की मग त्याला मी थंड झा व्हायच्या आधी मी बारीक वाटून घेते. पुरण यंत्राची पुरण वाटायची चाळण आहे ही, त्याच्यामध्ये मी पुरण बारीक करून घेते. तोपर्यंत मी इथे शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला धिंड उकडायचं आहे. कुकरमध्ये उकडायचं नव्हतं म्हणून मग मी आता पटकन शेगडीवरतीच उकडायसाठी ठेवून घेते. तर धिंड बनवायची पद्धत कशी आहे की आपण जे कणकेचा गोळा घेतो तो लाटून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं आहे आणि चौकोन साईजमध्ये कोटिंग करून बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. घडीवर घडी टाकायची आणि चौकोन अशा आकारामध्ये बनवून घ्यायचे याला. मी तर थोडंसं पातळ आकारात बनवलं आहे कारण की पटकन उकडेन, कच्चं राहणार नाही त्याच्यामुळं. इथं असं आपलं धिंड तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी चाळणीला तेल लावून घेते कारण की धिंड खाली चिटकायला नकोत म्हणून. चिटकले की मग काढताना पण त्रास होतो आणि मग तुटण्याची वगैरे शक्यता राहतेच. मी तर मी ज सगळे माझे जेवढे निवदाला लागतील ते तसे धिंड बनवून घेते, बाकीचे मग उकडायला ठेवते आता त्याला. वारुळापाशी न्यायला आणि घरामध्ये नैवेद्याला असे मी सगळ्या ह्याच्याने आणि मुलाला खायचं आहे त्यासाठी इथं बनवून घेतलेले आहेत सगळे. ह्याला स्टीम करून घ्यायचं आहे दहा ते पंधरा मिनटं.
इथं स्टीम होऊन झालेले आहेत आपले दहा पंधरा मिनटं. इथं उकडून पण तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता लगच्या लगी मी नैवेद्य भरून घेते आहे. भात, कुरडई, पापडी आणि आपले धिंड, तूप, दूध, आमटी असं मी नैवेद्य इथं भरलेलं आहे. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे नागनरसोबा, त्याची श्रावण महिन्यात पूजा केली जाते. ते आम्ही आदल्या दिवशी भावाच्या उपवासा दिवशी लावलेलं होतं, त्याला मी अगोदर नैवेद्य दाखवून घेतलेलं आहे. इथे लाह्याची माळ पण घातली होती आम्ही काल. मला काही वारुळाला जायला जमलेलं नाही आहे, त्याच्यामुळं घरामध्येच माझी छोटीशी अशी पूजा करून घेतलेली आहे मी इथं. आणि जो का मी नैवेद्य दाख केला होता पुरण पुरणाचे धिंड, त्याचा मी इथं देवघरात पण नैवेद्य दाखवते आहे स्वामींपाशी. आणि इथली आप आपली आजची घरची पूजा आहे अशी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.